कर्ज घेताय आणि पाच दहा वर्ष वाट पाहता, मग जे कर्ज फेडतात त्यांचं काय? इतकंच नाही तर ते पुढे म्हणाले, कर्जमाफीचे पैसे साखरपुडे, लग्न यासाठी वापरता, शेतीत एक रुपया गुंतवत नाही. हे विधान आहे खुद्द महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचं. राजकारणात दिलेली आश्वासनं आणि ती पूर्ण होण्याच्या वाटेवर उभा असलेला सामान्य माणूस, विशेषतः शेतकरी. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडं हास्य उमटलं होतं, कारण आश्वासन होतं कर्जमाफीचं. पण आज चार महिने उलटलेत आणि शेतकऱ्यांचा हा प्रश्न अजूनही तसाच आहे, उत्तराशिवाय आश्वासनांच्या भरोशावर. महायुती म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिघांनी निवडणूक प्रचारात एक गोष्ट ठामपणे सांगितली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. पण आज सरकार सत्तेवर येऊन चार महिने उलटले तरी कर्जमाफीचा विषय तसाच आहे, उपेक्षित. यामुळेच विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवायला सुरुवात केली आहे. प्रश्न विचारला जातोय, सत्तेवर येण्यासाठी दिलेली वचने आता फक्त निवडणुकीपुरती होती का? अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस उपमुख्यमंत्री Ajit Pawar एका कार्यक्रमात बोलत होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्यांनी थेट सांगितलं की एकतीस मार्च पूर्वी आपापलं पीक कर्ज भरून टाका. हे वक्तव्य ऐकताच शेतकऱ्यांच्या आशा एका क्षणात ढासळल्या. ज्यांनी कर्जमाफीच्या आशेवर आपली शेती वाचवली त्यांनी हे ऐकून मनातल्या मनात असहाय्यता अनुभवली. जणू काही अजित पवारांचं वक्तव्य पुरेसं नव्हतं, त्यात भर घातली ती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी. एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना थेट प्रश्न विचारला, कर्जमाफी होईल का? त्यावर कोकाटे यांनी उत्तर दिलं नाही, पण शेतकऱ्यांनाच सुनावलं. त्यांनी विचारलं, जे नियमित कर्ज फेडतात त्यांनी मग का फेडावं? कर्ज घ्या आणि पाच दहा वर्ष वाट बघा, त्या पैशाचं काय करता? प्रश्नांनी शेतकऱ्यांची मानसिकतेला धक्का बसला. सरकार मदतीची अपेक्षा करताय की उत्तरदायित्व टाकतंय हा प्रश्न मात्र उभा राहिला. या विधानानंतर विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. ते विचारतायत, तुम्ही निवडणुकीपूर्वी काही बोलता आणि सत्तेत आल्यावर काहीतरी वेगळंच बोलता. सरकार जर आश्वासनं पूर्ण करत नसेल तर त्यांचं राजकीय आणि सामाजिक भांडवल उद्ध्वस्त होईल, अशी टीका सध्या चर्चेत आहे. पण प्रश्न अजूनही तोच आहे, उत्तर कुठं आहे? शेतकऱ्यांचं आयुष्य हे फक्त आकड्यांमध्ये मोजायचं नसतं, त्यांच्या जगण्याचा आधार बनवणं हे सरकारचं कर्तव्य आहे. महायुतीनं दिलेली आश्वासनं पूर्ण करणं ही केवळ राजकीय जबाबदारी नाही, तर ती एक नैतिक बांधिलकी आहे. सरकारनं जर वेळीच पावलं उचलली नाहीत तर शेतकऱ्यांचा रोष आणि दुःख येणाऱ्या निवडणुकांमध्ये मोठी वळणं देऊ शकतं. ही होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलची सत्यस्थिती. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी अजूनही वाट बघावी का की सरकारनं आता ठोस निर्णय घ्यावा? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.